मित्रांनो सप्रेम नमस्कार मी योगेश घुघे आपण पाहता सार्थक न्यूज भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांची सत्ता तर राज्यामध्ये राज्यातून श्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने शंभर प्लस चा नारा भारतीय जनता पार्टी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी दिला आहे आता हे सांगण्याचं कारण म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करण्यासाठी तब्बल सत्तावीस महिला आणि पुरुष इच्छुक आहेत प्रभाग क्रमांक दहा मधून सत्तावीस जण इच्छुक आहेत हे जे सत्तावीस इच्छुक आहेत यांचा परिचय आपण करून घेणार आहोत हे जे सत्तावीस आहेत यांनी सार्थक न्यूजशी बोलताना आपण इच्छुक आहोत असं काही सांगितलेलं आहे काहींनी फोनद्वारे सांगितलं सामाजिक कार्यातून त्यांचा परिचय दिसला मात्र या व्यतिरिक्त जर कोणी प्रभाग क्रमांक दहामधून भाजपतर्फे तयारी करीत असेल तर, करी तर सार्थक न्यूजला त्या गोष्टी काही माहीत नाही मात्र ज्या सार्थक न्यूजला माहीत आहेत त्यापैकी शहराचे उपाध्यक्ष श्री गणेश बोलकर माजी नगरसेविका माधुरी गणेश बोलकर माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड विधानसभा प्रमुख राजेश दराडे प्रदेशाचे सदस्य श्री हरी संभेराव युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके सी ए मनोज तांबे किरण पाटोळे इंद्रबान सांगळे समाधान देवरे बाळासाहेब जाधव श्रावण शिंदे बाळासाहेब भोसले गो गोकुळ नागरे सचिन आबा गांगुर्डे हेमंत नागरे राजू पाटील संदीप तानाजी पवार सौ जान्हवी मनोज तांबे सौ कल्पना किरण पाटोळे सौ सरला बाळासाहेब जाधव सौ वैशाली समाधान देवरे सौ कलावती इंद्रबान सांगळे सौ उषा श्रावण शिंदे माजी प्रभाग सभापती सौ सुरेखा गोकुळ नागरे यांच्यासह विवेकडे हे सत्तावीस जणांमध्ये भाजप उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहे या सत्तावीस इच्छुक जणांचा आपण परिचय पाहिला आहे यामध्ये फक्त प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने चार तिकीट देण्यात येणार आहे विशेष म्हणजे यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष असणार आहेत सत्तावीस पैकी जर चार तिकीट हे दिल्यानंतर उरलेले तेवीस जण काय करतील असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे जुने काही पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा नाशिक महापालिकेमध्ये नगरसेवक होण्याची इच्छा आहे यावर भारतीय जनता पार्टी काय तोडगा काढू शकते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे विशेष म्हणजे सत्तावीसपैकी फक्त चार जणांना भाजपतर्फे उमेदवारी मिळणार हे मात्र निश्चित आहे